कसे आहात तुम्ही?
हाय गाईस,
तर आम्ही पिकनिकला आलो.
I hope तुम्ही चांगले असणार.
तर बघू शकता आमच्या दोन गाडी पण रेडी आहेत. आणि बघा हे
आमच्या गाड्या बघा.
ही माझ्या
धर धर.
ही याची आहे, ही माझी आहे. आणि बघा आमचे दोन बाल, हे बघ
तरी यायला का ग तुला?
उठ उठ नाही ते उठून पडायले.
किती क्यूट क्यूट आहेत, किती क्यूट.
हातात दाखव, दाखव ना प्रिन्स.
प्रिन्स आणि श्रुती.
प्रिन्स तुझं दाखव.
नवरा बायको.
याचं नाव काय?
आम्ही दोघं नवरा
नाही ना, सॉरी, बायको.
बाय, आम्ही
बायको आहे.
त्याचं नाव काय?
बायको.
कुठे
हे बघा,
हे बघ
बायको ती?
त्याचं नाव काय?
बाय.
याचं नाव प्रणू आहे, याचं नाव प्रिन्सेस आहे.
हे ना.
हिचं नाव हिचं नाव बिट्टू, हिचं नाव
कोकी.
कोकी तुझं
कोका तुला म्हणते कोकी.
ही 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 कुकी आहे, ही बिट्टू आहे. तर चला आपण जेवणाची तुम्हाला सांगते.
हा,
हे बघा, हे चमचा आहे, हा फुकायचं असं असं चुलीवर फुकायचं. आणि बघा हे ग्लास आहे, याच्यामध्ये चपात्या बनवू शकतो, याच्यामध्ये काय पाणी टाकू शकतो, चपात्या बनवू शकतो आणि भाजीसाठी पण पाणी यूज करू शकतो. तर हे बघा याच्यामध्ये जेव हे आहे. पकड मम्मा, पकड नीट करून दे बरं गो, असा झालाय
पावचायला पावचायला
मम्मा मम्मा. तर बघू शकता हे चम्मच मम्माला नीट करायला, पण आम्ही खोटं खोटंच केणार आहोत, खरं खरंच आम्हाला पाणी सुद्धा नाही.
ए तू बोल ना,
बघू शकता भांडे कसे पडलेत.
कोण नाही.
बोल ना. हाय गाईज म्हण ना. जिंतूरला आलो, काय खायला जाणार ते सांग.
आम्ही जिंतूला आलो, आम्ही पिकनिक करतोय. बघा किती चांगलं चांगलं पिकनिक करतोय. बघा तिकडलं आमचं एक एक तिकडे एक पिकनिक होते आमची पहिल्यांदा, पण आता इकडे पिकनिक केली आम्ही.
आम्ही आम्ही तिकडं चल गाडीवर जाता.
तर बघू शकता हे आमचा दुसरा वाडा आहे, वरती छत पण आहे, पण वरती तुम्हाला आकाश दिसत असणार. तर बनवूयात जेवण. द्या मम्मा पकड. माझ्यासोबत मम्मी पण आहे, बघू शकता. तर चला आपण जेवणाला काय बनवू?
भाकर
आणि मटण.
बोलायचं नाही सांगितलं होतं ना. तर आम्ही बनतोय चपाती, पुरणपोळी नाही,
बोलायचं नाही.
आम्हाला ते पुरणपोळी आवडत आहे ना, मला आवडत आहे.
आम्ही बनवणार कॉफी. कॉफी माझ्यासारखं बोलू नको ना बाबू.
मी नाही बोलत.
तर
चल मी गाडीवर जातो.
चल मुलांना सोडून ये जा. आता हे व्हिडिओ बनवण्यासाठी खाली केलेलं बटन दाबू शकता, जा.
हा.
आता मी मस्त घरी जेवण बनवते, नंतर मला आरामच आहे, माझा नवरा आल्यावर. चला आता जेवण बनवते.
कुठे ये, ये.
मला चाललंय शाळेत सोडायला, नंतर ड्युटीला जाणार. तोपर्यंत माझं सगळे काम होणार, तोपर्यंत मी
प्रिन्स, तू कुठे जात आहे?
मी येला चालत चालून
शाळेत सोडायला चालला.
शाळेत सोडून मग कुठे जाणार? ड्युटीला.
तू.
तर आम्ही जेवण बनवतो आता. तर जेवणासाठी जे पण चालतोय ते मी तुम्हाला सांगते.
बाय बाय गाईज कर ना प्रिन्स. बाय बाय कर.
आलास तू शाळेत सोडून?
बाय बाय. हा.
दे बाय. आज जेवणात काय खाणार?
इकडे गेलते. आता आलं तर इकडे पळायला येते का अजून?
झोपले. तर आता आम्ही जेवण बनवायला सुरुवात करूयात. इतकं झोपलो आम्ही, बघू शकता आता पाच वाजलेत. बघू शकता आता आकाश पण हे झालंय, पाच वाजलेत आता. मी दुपारी झोपले होते, तर आता पाच वाजलेत. आकाश पण तुम्ही बघलेला आहे, तर बघा शकता हे ड्युटीवर आलेत. नको खाऊ तो, हे बघा, हे नको खाल्ल्याने मामा येतो, असं फटका द्यावा लागतो.
थांबू नको दे.
बसा. आता व्हिडिओ मध्ये तुमचाच आवाज आला असेल.
हा बाबा चला.
अरे प्लीज. तर आता आम्ही जेवण बनवतो.
तू बाळाला काय काय आणलं दाखव सामान.
जेवण
आम्ही एवढं सारं आणलं त्यांना.
हे दाखव बाळासाठी काय काय आणलं.
झोपू दे.
चप्पल आणली, काय काय आणलं, बॉल आणलाय. शॉपिंगला गेलता?
बॉल. हा.
बॅग मध्ये. तर आम्ही आता मी जेवण बनवते, तुम्हाला सांगते. आता मी चपाती बनवते.
बरं खेळायला दिसत लय खेळतो.
पाणी टाकतो थोडं. तर आता मी पाणी टाकलं, आता मी त्याला हे आणि याच्यामध्ये भाजी बनवते आता. तर मी आता पाणी टाकते थोडं. मूग डाळ बनवायची मला. तर मी मूग डाळसाठी घेतलेलं साहित्य म्हणजे डाळ घेतली आहे मुगाची. तर त्यामध्ये पाणी टाकलं, पाणी टाकलं मी आता.
प्रिन्स, तू बोल ना काहीतरी.
आता त्याला
हाय गाईज, तर मी तर मी मुंबईला चालू नाही,
असं काही पण बोलू नको, नीट बोल. जे बोलायचं जे बोलायचं ते बोल.
बोलायला नाही.
बोलू दे, बोलू दे. बोलू दे ना.
अरे मी जेवण करतोय.
नाही, आई बुधवारात गेली.
लाईनच नाही.
हो, लाईट गेली.
शेगडी नाही का आपली गॅस?